तर आत्ता त्यांना म्हणजे 24 घंटे होऊन गेलेले आहेत, इथं उपोषणासाठी बसलेले आहेत. तर आतापर्यंत तुमची जी एक तर तुमची मागणी काय आहे आणि तुम्हाला इथं म्हणजे अधिकृत कोणी येऊन भेटून गेलं का, तर याच्याविषयी सांगा.
आमची मागणी आहे संबंध महाराष्ट्रभर आमदार खासदारला को आम्हाला मराठा समाजाला 50% आतून आणि कुणबी सर्टिफिकेट देऊन त्याचा समावेश करावा, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि हे महाराष्ट्रभर आमदार खासदार काय म्हणतात को बाबा आमचा मराठा आरक्षणाला मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे. मग आरक्षण भेटाना काहून नाही का? हे काय करते तर नुसता पाठिंबा म्हणते तर. आणि जी आमची जी मूळ मागणी आहे 50% आतून आणि OBC प्रवर्गातून, अशी मागणी एक बी आतापर्यंत महाराष्ट्रातला आमदार खासदार करीत नाही. ही आमच्या गोष्ट ध्यानात आली. अरे आपल्याला हे 288 आमदार म्हणते तर आरक्षण भेटायला पाहिजे, भेटाना काहून नाही? कारण हे फक्त काय करते तर नुसता आपला तोंडी पाठिंबा म्हणते तर आणि जे मुख्य मागणी आहे का याच्या विषय डायव्हर्ट करते तर त्याच्या.
बरं, ते विषय डायवर्ट करतात. तर एका दिवस असं बी आहे का की त्यांना OBC जो समाज आहे त्यांची भीती वाटते किंवा त्यांचं मतदान जाईन असं काही?
प्रश्नच नाही ना हो. सबंध महाराष्ट्रामध्ये काय झालं आहे आता गोरगरीब मराठ्याला वाटतं कोवा संबंध महाराष्ट्रातले आता आपला मराठा समाज म्हणतो का आमचे 147 आमदार मराठ्याचे आहेत, आपण त्याला धरतो तर आपले, पण ते आपले नाहीतच. कारण काय त्याच्या 10-10 20-20 10-10 20-20 पिढ्याच्या प्रॉपर्टी त्यानं कमवून ठेवलेल्या आहेत. आणि काही आमदार खासदार लोकांना त्याचं OBC certificate बी काढून ठेवले. ते त्याच्या OBC certificate त्याला तलाठी ग्रामसेवक करायसाठी नाही काढून ठेवलं त्यांनी. उद्या भविष्यात जर OBC जागा कुठं सुटली त्या जागेवर त्या दावा करण्यासाठी काढून ठेवले. आणि लोकांनी गैरसमज काढून टाकावं का हे आपल्या समाजातील. आणि आता त्याला आम्ही जे आलोत का आपला आमचा एक लोकप्रतिनिधी आहे या नात्यानं आम्ही इथं आलो होतो.
म्हणजे मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून नाही?
नाही, काय संबंध आहे, काय संबंध नाही. ते आमचे लोकप्रतिनिधी इथं ह्या समाज ह्या हिशोबानं आमचे आमदार इथं ह्या हिशोबानं आम्ही त्यांच्याकडे दाद मागायला आलो को आमचा मराठा समाज आणि द्या घे नाही, आम्ही आहेतच. 2004च्या GRनुसार आम्ही कुणबीमध्येच आहेत आणि त्या हिशोबानं आमचा समावेश करून घ्यावा, संपाला विषय.
बरं, आतापर्यंत मग तुमच्याकडे कोणी आलं का?
काय त्याची PI आले ते शासनाला म्हणजे कायद्याच्या कचाट्यात राहणारं आरक्षण देतो म्हणले. आता कायद्याचं कचाट्यात राहणारं आरक्षण आणि आमचा पाठिंबा आहे त्याला 40 वर्ष गेले तर आतापर्यंत 70-80 लोक मराठा समाज याच्यामध्ये मेले तर आता कायद्याचा कचाटा कधी काय निर्णय होईना तोपर्यंत राहिलेले बरेच लोक मरतील ना. आणि आमची मागणी थोडक्यात आमची मागणी आहे का ही कायद्याच्या कचाट्यात नाही हो, आम्ही 50%च्या आतमध्ये येतं आणि त्या 50%च्या आतून आम्हाला आरक्षण देण्यात यावं.
बरं, तुम्ही इथं उपोषणाला बसले तर 24 तास झाले, तर ह्या 24 तासात तुमच्या तब्येतीबद्दल तुम्हाला काय वाटलं? मी ह्या अनुषंगाने विचारतोय की जरांगे पाटलांनी मागचं 17 दिवसाचं उपोषण केलं आणि आता हे चौथा दिवस आहे, पण तुम्हाला ह्या 24 घंट्यात उपोषणाचा जो अनुभव आला तर ते सांगा.
आमच्या ध्यानात आहे आता आलं आहे का जे महाराष्ट्र म्हणतो का जरांगे पाटलाची कमाले, जरांगे पाटलाची कमाले, तर तुम्हाला 2 दिवस उपाशी राहिल्यावरच कमाल किती हे कळन. कारण अशी कमाल नाही लक्षात येणार. कारण 2 दिवस झाले तर आमच्या कुणी कुणबी जाळ निघालेला आहे, डोक्यातून जाळ निघालेला आहे, आतमध्ये तर भूक मेल्यानं झाली आणि चालता येणार नाही, अंधारे यायला तर आमचा सोडून द्या विषय.
आणि सगळ्याचे डोके पण
डोके दुखायला तर आमचा विषय द्या. पण जर जरांगे पाटला जर पाणी बी घेत नाही, आम्ही तरी पाणी घेतो समजा, जर त्या माणसं पाणी बी घेत नाही म्हणल्यावर ही गोष्ट म्हणजे लयच भयानक आहे. आपण ती भयानक आहे का तुम्हाला 2 दिवस उपोषण राहिल्याशिवाय कळणं म्हणजे इतकी भयानक आहे, त्याचा विषयच नाही. कुणी कुणबी जाळ निघतो.
बरोबर. मग एवढी जर भयानकता असन उपोषणातली तर त्याची दखल घ्यायला कोणी तयार का होत नाही? म्हणजे
दखल याच्यामुळे घेणं होत नाही. काय झालंय, मराठा समाजात जास्त सतरांचे उचलणारे मतदार झाले तर म्हणजे काय आरक्षण द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, इलेक्शन लागलं, नेते सांभाळायचे आणि कशाचं काय जोडे ठेवले बाहेर, कसे जोडे ठेवले आणि कशाचं काय झालंय, कोणी जोडे ठेवले नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
सगळ्या नेते सांभाळायचे,
जोपर्यंत मराठा समाज राजकारण डोक्यात होणार नाही, म्हणजे माझा नेता भारी आहे, माझ्या मुलाचं जर नुकसान झालं तरी ते सहन करायला तयार आहे.
आणि या चॅनलच्या माध्यमातून मी सुद्धा अनेक नेते म्हणजे अनेक नागरिकाच्या बाईट घेतोय, तर त्याच्यामुळं बद्दल बाईट घेताना जर त्याच्या नेत्यावर जर प्रश्न विचारला तर तो तिथं अडखळतोय, तो त्याचीच बाजू धरतोय.
प्रत्येक मराठा समाज म्हणतो का आरक्षण भेटायलाच पाहिजे, आरक्षण भेटल्याशिवाय पर्याय नाही. भाजपवाला शिवसेनेला नाट होती, शिवसेनावाला राष्ट्रवादीला नाट होती, राष्ट्रवादीवाला काँग्रेसला नाट होती. आणि सगळ्यात शेवटला त्याला प्रश्न विचारला, तुमच्या साहेबाची काय मागणी, तिथं त्याची हवा निघून जाते.
मग आता हे जर हे सगळे वास्तवता आहे आणि मग आता खरं जे आरक्षण आहे ते मिळण्यासाठी नेमकं काय?
मला तरी वाटतं हो, आमदार खासदार तर समजा गुन्हेगार आहेतच, पण आपण बी बरेच गुन्हेगार आहेत मराठा आरक्षण नाही भेटायला. कारण आपण जर समजा याला धारेवर धरणार नाही, को आमच्या लेकराबाळाचा प्रश्न आहे तुम्ही कोण मांडीत नाही, धारेवर धरणं म्हणजे हे 2 दिवसाचं उपोषण जरांगे पाटलांनी घेतलं हे नाही हो. तुमचं इलेक्शनच नको आम्हाला, आमच्या लेकराबाळाचा प्रश्न आहे तुम्ही आमचा मांडीत नाही, बाकी काय करायचं तुम्हाला. हे जोपर्यंत जितके हे नेते लोक ठीक आहे, आता काय झालंय कोणी बी यायचं नेते लोकांना शाद यायच्या, नेते लोक जितके गुन्हेगार आहेत त्याच्यापेक्षा जास्त समाज पण गुन्हेगार आहे. जोपर्यंत राजकारणाचं भूत डोक्यातून काढीत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी, कारण काय आपल्या तर तीव्रता नाही तर तुम्ही त्या तीव्रतेने काय बोलणार हो समोरच्या माणसाला.
आणि आता तुम्ही हे उपोषणाला बसलेले आहेत तर अधिकृत कोण आलं म्हणजे तुम्ही या उपोषणाचा जो मुद्दा आहे तो तुमचा मार्गी लागेल?
भैयासाहेब आले आणि भैयासाहेबांना त्याची भूमिका स्पष्ट केली. भैयासाहेब कुठं देणार आहे ना आम्ही कुठं घेणार आहे तो आरक्षण, म्हणजे भैयासाहेबाला थोडी आरक्षण मागतो आम्ही. भैयासाहेबाची काय भूमिका आहे, मराठा आरक्षणाचा धग आहे काय ही अंबड घनसावंगी तालुक्यातून आपल्या जिल्ह्यातून पेटलेली. आणि इथालचा विषय कसा आहे का सबंध महाराष्ट्र जरांगे पाटील असतील हे असतील त्याच्यातून विषय चालतो इथालचा. मग आपल्याच ठीक आहे, फडणवीस काय म्हणतोय, शरद पवार काय म्हणतोय, आपण आपल्या प्रतिनिधीला आमच्या डोक्यात आलं का ते तिथपर्यंत आपण जाणार नाही, ते मोठ्याले नेते, पण आपल्या प्रतिनिधीला तरी विचारू नका ते, कारण ते एक भागच आहेत ना शासनाचा, आणि शासनाचा एक भाग असल्यामुळे इथपर्यंत आम्हाला जो पाडाय प्रश्न गोवा आरक्षण तर सगळेच मध्ये भेटायला पाहिजे, मग भेटाना काऊन नाही.
जसं मुख्यमंत्री म्हणतात की हा कायद्यात बसणारं द्यायचं आहे, पण त्याला वेळ लागू शकतो, पण इथं तुम्हाला लोकप्रतिनिधींनी येऊन भेटणं याच्यासाठी काही वेळ लागत नाही, तरी आले नाही.
वेळ बीळ काही नाही बरं का. हे कायद्यात 40 दिवस झाले तर 40 दिवसानंतर पुन्हा डिसेंबरमध्ये तर हे समित्या बोकंडी करून ठेवतात आणि यायला वाटते विषय संपून जाईल. पण सरकारने आमचा उपोषणाचा जाऊ द्या विषय, सरकारने जरांगे पाटलाला हलक्यात घेऊ नये. आणि आतापर्यंत काय झालं आहे, जे सरकार आलं त्यांनी एक समिती गठीत करायची आणि त्या समितीनं अभ्यास करीत राहायचं. ते जे उपोषण करताय ते दुसऱ्या कामाला लागतो आणि त्याच्यानंतर त्याच्या राहायला ते समाज मागं राहत नाही आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी बारगळायला विषय होतो. पण माझी विनंती आहे सरकारला, बाबा हो, तुम्ही किती तुमच्याकडे ते ISI दर्जाचे PA काय असतील बरं का, कलेक्टर दर्जाचे, तुम्ही जर इतके जर हुशार माणसं तुमच्याकडे असतील आता तुम्ही जरांगे पाटलाला ओळखू शकत नाही तर हे माणूस इंचभर बी माग हटणार नाही, तुमच्या समिती आणि हे आणि ते चालणार नाही इथं. तुमचा काय प्रश्न आहे तुम्ही पटकन मार्गी लावा, कारण जोपर्यंत तुम्ही मार्गी लागायला प्रश्न मार्गी लावत नाही तोपर्यंत हे प्रश्न वाढत वाढत चाललाय.
आणि जरांगे पाटलाबद्दल जो अनुभव आहे, तर इथं जे मराठा आंदोलक युवक तरुण जे बसलेत उपोषणाला ते 7 जण जरांगे पाटलांनी जी शिवबा संघटना स्थापन केली तर त्या स्थापनेपासून सोबत असल्यामुळं त्यांना अधिकचा अनुभव आहे आणि म्हणून ते जे सांगतात की त्याच्यातली जी तीव्रता आहे आणि त्यांचं जे तत्त्व आहे तर ते तत्त्व असे की जी एक गोष्ट समजा ठरवली.
5-7 वर्षापासून सोबत येत आम्ही, पण विषय असा आहे त्या माणसाचा विषयच लय हार्ड आहे. कारण आम्ही ज्यावेळेस मिटिंगा घेत होतो ते माणूस एवढं पोटतिडकनं बोलत होता, आम्हाला एवढं प्रेशर यायचं का जरांगे पाटील जर गावात आले तर लोक जमले पाहिजे, कारण त्या माणसाची भावना आहे का ही लयच वेगळी होती. पण चला काही व्हायना महाराष्ट्रानं उचललं, याच्यात एक आम्हाला कुठंतरी आनंद आहे, कुठंतरी बरं वाटतंय की हा प्रामाणिक माणसाचा समाजाने हे घेतला, नोंद घेतली. बस, जय शिवराय.